जय हिंद मित्रांनो, तुम्ही बघत आहे नोकर भरती अपडेट हे यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमची शुभचिंतक. चला आज काय अपडेट आली आहे ते जाणून घेऊया. जय अंबे शिक्षण संस्था तुमसर, जिल्हा भंडारा द्वारा संचालित सरकारमान्य शंभर टक्के अनुदानित आणि मराठी माध्यम असलेली शाळा. शाळेचे नाव स्वर्गवासी यशवंतरावजी कुकडे प्राथमिक विजाभज आश्रमशाळा, ध्वनीवाडा, तालुका जिल्हा गोंदिया येथे भरती निघाली आहे. चला आता आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. पदाचे नाव सहाय्यक शिक्षक. ह्या पदासाठी संवर्ग कॅटेगरी विजे अ आहे. ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता D T N T E T परीक्षा पास उमेदवारांनी केलेली असावी. ह्या पदासाठी वेतन श्रेणी व वयोमर्यादाची पात्रता शासकीय नियमानुसार राहील. हे पद सेवानिवृत्तीमुळे रिकामे झाले आहे आणि ह्या पदासाठी एक जागा भरली जाणार आहे. मित्रांनो, अशी ही ह्या पदाबद्दल माहिती होती. तरी इच्छुक उमेदवारांनी खालील बाबी काळजीपूर्वक ऐका. पात्र शिक्षक उमेदवारांनी रविवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रासह मुलाखतीकरिता स्वखर्चाने त्यांच्या शाळेच्या आवारात हजर राहावे. शाळेचा पत्ता आहे स्वर्गवासी यशवंतरावजी कुकडे प्राथमिक विजाभज आश्रमशाळा, ध्वनीवाडा, तालुका जिल्हा गोंदिया येथे उपस्थित राहावे. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे पुढील येणारे व्हिडिओ सर्वात प्रथम तुमच्यापर्यंतच पोहोचतील. चला आजच्यासाठी रजा घेते, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.